Saksham police times news एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. मालेगावमध्ये शिवसेनेच्या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष पाहायला मिळतोय. भगव्या लाटेत संपूर्ण शहर दुमदुमून गेलं असून विजयी रॅलीनं मालेगाव भगवेमय झालंय. ढोल ताशे, फटाके आणि घोषणांनी वातावरण भारावून टाकलं आहे. पाहुयात हा सविस्तर रिपोर्ट. मालेगाव शहरात शिवसेनेच्या दणदणीत विजयानंतर अभूतपूर्व असा जल्लोष पाहायला मिळाला. शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या भव्य विजयी रॅलीमुळे मालेगाव अक्षरशः भगवेमय झालं होतं. ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि शिवसेना जिंदाबादच्या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या विजयी रॅलीमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, नवनिर्वाचित नगरसेवक, युवासेनेचे कार्यकर्ते आणि हजारो शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅली दरम्यान शिवसेनेच्या नेत्यांनी उपस्थित जनतेला संबोधित करत मालेगावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त केला. युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, शहर विकासाला गती देणं आणि नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवणं अशी आश्वासनं यावेळी देण्यात आली.
बिलकुल, महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी निवडणूक लढवली आहे आणि मी जर काम करेल, पहिले माझा नऊ नंबर प्रभागाची बात करेल. नऊ नंबरमध्ये दादासाहेबांनी आमच्यावर जबाबदारी दिली होती आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की दादासाहेबांनी आमचा विश्वास टाकला आणि प्रभागात चारीच्या चारी सीट प्रचंड मताधिक्याने निवडून आणले. असं अभिनंदन.
एक मिनिट, निवडून आल्याबद्दल आपलं निवडून आल्याबद्दल आपलं मनोगत.
मी प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेवर आणि आदरणीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून जी काही विकास कामं केली होती त्यावर विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेचे तीन नगरसेवक निवडून दिले. फक्त दुर्दैवाने आमचे सहकारी मित्र या ठिकाणी पराभूत झाले. त्यांच्याही वतीने मी या मालेगाव शहरातील प्रभाग क्रमांक अकराच्या जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात जी काही लोकांची ज्या ज्या काही विकास कामं त्यांचे पेंडिंग असतील त्यांना प्राधान्य देऊन येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्याने त्या सर्व भागाचा आम्ही विकास करू.
धन्यवाद. प्रवीण पवार.
उपसंपादक, क्राईम डायरी न्यूज एकशे बारा.
देखील प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहे आणि आज ते आपल्यासोबत आहेत. काय आहे त्यांच्या भावना, कोणाला ते श्रेय देतील, बघूया आपण सविस्तर ऐकूया त्यांच्याकडनं. दादा, काय म्हणाल आपण?
आज प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हा तिघ उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने ते विजय केले. फक्त दुर्दैवी एक घटना घडली. आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोज बापू यांचे लहान बंधू दिलीप तात्या यांचा या ठिकाणी पराभव झाला. ही फक्त एक दुःखाची गोष्ट आहे. तरी त्यांच्याही वतीने आणि आमच्या तिघ उमेदवारांच्या वतीने मी प्रभाग क्रमांक अकरामधील तमाम मायबाप जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आदरणीय नामदार भुसे साहेब, आदरणीय आविष्कारजी भुसे यांच्या नेतृत्वामध्ये प्रभागातील विकास असाच पुढे चालत राहील अशी मी सर्व मतदारांना या ठिकाणी ग्वाही देतो.
आपल्या या प्रचंड विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
या विजयाचं श्रेय संपूर्ण जनता, ते सोयगाव नवासामधील सर्व कार्यकर्ते आणि विशेष करून आदरणीय भुसे साहेब त्यांनी जो शासनाकडून निधी आणून या शहराचा आणि प्रभाग क्रमांक अकराचा विकास केला होता, त्या विकासाच्या जोरावर आम्ही आज या ठिकाणी सर्वजण निवडून आलो.
आपल्याबरोबर एक ज्येष्ठ नेते प्रमोद शुक्ला साहेब येथे आहेत शिवसेनेचे. हा, जाणून घ्या त्यांच्याकडनं पण भावना. एकंदरीत मालेगावात इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला शिवसेनेला यश मिळालं आहे, काय म्हणाल आपण याबाबत?
मालेगाव शहरामध्ये विजयाचा रेशो जर पाहिला तर आम्ही या भागामध्ये वीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यामध्ये पैकी अठरा जागेवर जो शिवसेनेचा विजय झालेला आहे तो सर्व आणि सर्व सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या विकास कामाचा, शिवसैनिकांच्या कार्याचा हा विजय आहे.
खूप खूप धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला आणि आपल्या विजयाच्या संदर्भात आपण जे बोललात. हा.
विकास करत असताना दादा भुसे साहेबांवर जे प्रेम जनतेने दाखवलंय त्या जनतेचा आम्ही आभार तर मानणारच आहोत, परंतु ह्या विजयामध्ये आमच्या शिवसेनेची जी युवा फळी आविष्कार भुसेंच्या नेतृत्वाखाली कार्यरत झाली, महिला आघाडीची जी फळी आहे ती कार्यरत झाली आणि विशेष करून अनेक लोक ज्ञात अज्ञात आहे जी पडद्यामागे आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली. आणि आम्ही आमचे काही उमेदवार तर असे आहेत तर ते जॉईंट क्लिअर ठरले आहेत, चांगल्या चांगल्यांना त्यांनी पराभव दाखवलेला आहे. आणि या विजयाच्या जल्लोष करत असताना आमचे दोन शिलेदार म्हणजे गड आला आणि सिंह गेला असं काही वेळेस होतंय. काही ठिकाणी म्हणजे दोनच आमचे उमेदवार जे पराभूत झाले ते पराभूत नसून त्यांच्याबरोबर या अठरा नगरसेवक आहेत, दादा भुसे साहेब त्यांच्या सोबतच आहेत, त्यांनाही सुद्धा आम्ही त्यांचे जे कामं आहेत ते आमचे अठरा शिलेदार पूर्ण करतील. जनतेचं मी दादा भुसे साहेबांच्या वतीने, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. ज्या पद्धतीने नेहमी दादा भुसे साहेबांना ज्या पद्धतीने चढत्या आलेखाने यावेळेस एक लाख सहा हजार मतांनी निवडून दिलं, त्याच पद्धतीने शिवसेनेचे नगरसेवक पाच पासून सुरू झाले, आज अठरावर आले. काय दुर्दैवाने दोन गेले, परंतु मला नक्कीच खात्री आहे की पुढच्या वेळेस वीसच्या वीस जागा किंवा ज्या पद्धतीने प्रभाग रचना या भागामध्ये होईल, शंभर टक्के विजय पुढच्या वेळेस तर नक्कीच शिवसेनेचा राहील. आत्ताही आम्ही हा रेशो जर पाहिला तर हा आमचा पंच्याण्णव टक्केच्या वरचा रेशो आहे आणि त्याच्यामुळे जनतेचे जेवढे आभार मानावे, मतदारांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक नऊ मधून शालेय शिक्षण मंत्री श्री दादा भुसे साहेब यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली. त्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते श्री रामभाऊ मिस्त्री आणि प्रकाश मामा भडांगे यांच्या नेतृत्वात आम्ही काम केलं आणि असंख्य रात्र आणि दिवसाची मेहनत करून सर्व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक पार पडली आणि नऊच्या नऊ नऊ प्रभागात प्रभाग क्रमांक नऊ मधून चारच्या चार सीट आम्ही शिवसेनेचे विजय करून दिलेले आहे.
ब्लॅक भरून जाईल बरं का मोबाईल ठेवून.
हा सर्व जो आहे हा जल्लोष, हा आनंद, हा सर्व सर्व फक्त फक्त आमच्यासारख्या आणि प्रभागासारख्या पदाधिकाऱ्यांमुळं आणि साहेब दादा भुसेंमुळंच आहे.
शिवसैनिकांनी गुलाल उधळत आणि मिठाई वाटून हा ऐतिहासिक विजय मोठ्या उत्साहात साजरा केला. ही विजयी रॅली म्हणजे शिवसेनेच्या वाढत्या जनसमर्थनाचे, संघटनेच्या ताकदीचे आणि मालेगावमधील बदलत्या राजकीय चित्रांचं स्पष्ट प्रतिबिंब असल्याचं चित्र दिसत आहे. सहसंपादक डॉक्टर तुकाराम गवळी, उपसंपादक प्रवीण पवार, Saksham police times news एकशे बारा, मालेगाव.